नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मुंबई पोलीस ग्राउंड पुढे 100% हे ग्राउंड पुढे गेलं आहे. म्हणजे कसं तर पहा, ग्राउंडची आता एक अपडेट आली होती. अपडेट होती 15 जुलैपासून ग्राउंड सुरू, ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भरपूर विद्यार्थी तयार होते की बा आता ग्राउंडच आहे, लगेच I card वगैरे येतील किंवा हॉल तिकीट येतील आणि 15 जुलैपासून ग्राउंड एकदम सुरू होईल असं भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं आणि सर्व विद्यार्थी तयारीलासुद्धा लागले होते. परंतु आजची तारीख आहे 9 आणि 9 तारीखला म्हणजे आजची 9 आणि फक्त 6 दिवस बाकी आहे आणि ग्राउंड सुरू होत आहे असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु आतापर्यंत हॉल तिकीट आलं नाही. आता तुम्ही सांगा, 15 तारखेपासून जर ग्राउंड सुरू होत असतं तर आज हॉल तिकीट आपल्या हातात पाहिजे होते, ठीक आहे. एकदम 4 किंवा 5 दिवस अगोदर हॉल तिकीट देत नाही मित्रांनो. म्हणून मला तरी असं वाटते की हे ग्राउंड पुढे गेलेलं आहे, कारण येत्या 8 दिवस अगोदर प्रत्येकाला हॉल तिकीट भेटत आहे. आणि हॉल तिकीट तर सोडून द्या, परंतु Mumbai ची जी तयारी आहे, Mumbai चं ग्राउंड किंवा Mumbai ची सर्व बांधणी किंवा ज्या जिल्ह्यांची तयारी असते ग्राउंडची, कुठं ग्राउंड घ्यायचं, कुठं तंबू वगैरे ठोकणं किंवा ते त्याचं जे रोडवर घ्यायचं, कसं नियोजन आहे, हे नियोजन परंतु आतापर्यंत काहीच त्याची अपडेट नाही आहे. म्हणजे यावरून आपल्याला एकच लक्षात येत आहे की Mumbai चं जे ग्राउंड आहे ते आता सध्या तरी त्याला स्टॉप आहे, म्हणजे प्रोसिजर सुरू व्हायची आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे पुढे ग्राउंड आणखी किती दिवस लागतील त्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. पुढे पहा, श्री एकलव्य कोचिंग क्लासेस महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024. ज्या विद्यार्थ्यांनी आपली नोट्स आतापर्यंत घेतली नसेल त्यांच्यासाठी एक छोटीशी माहिती सांगत आहे. पोलीस भरती 1000 प्रश्नांची PDF, 1000 प्रश्नांची PDF आहे. ही नोट्स PDF स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध आहे आणि फक्त 150 रुपयामध्ये आपण 1000 प्रश्न काढलेले आहेत GKचे, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना शेवटच्या क्षणी काय वाचायचं हे कळत नाही, म्हणून त्यासाठी आपण 150 रुपयामध्ये ही नोट्स उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये सामान्य ज्ञानाचे 1000 प्रश्न आहे आणि नोट्सचं स्वरूप असं आहे की एक प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर अशा टाईपमध्ये ती नोट्स आहे. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स हवी असल्यास त्यांनी या नंबरवर 9665006493 या नंबरवर 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि त्याच नंबरवर लगेच नोट सेंड केला जाईल. ठीक आहे मित्रांनो, हाच माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हाच व्हॉट्सअप नंबर आहे आणि हाच फोनपे नंबरसुद्धा आहे. तर पहा, आपली अपडेट महत्त्वाची म्हणजे ग्राउंड हे पुढे जाणारच आहे, कारण आतापर्यंत हॉल तिकीट यायला पाहिजे होते आणि आतापर्यंत Mumbai चे हॉल तिकीट आले नाही. आणि तरी काही टेन्शन घेऊ नका, कारण की अभ्यास आणि वेळ जास्त भेटत आहे, तो उलट चांगलीच गोष्ट आहे. तोपर्यंत अभ्यास करून ठेवा, प्रॅक्टिस चांगली कंटिन्यू चालू ठेवा. बाकीच्या भरपूर विद्यार्थ्याचं प्रॅक्टिस झाली नाही आहे आणि फिजिकल भरपूर कमी बसत आहे, बाकीच्या जिल्ह्यातही भरपूर कमी फिजिकल बसत आहे आणि भरपूर यंदा लिस्टही खूप कमी लागणार आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांनी एकच फॉर्म भरलेला आहे, लिस्टही खूप कमी येणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थी काही टेन्शन घेऊ नका. आज न उद्या तुमचं ते ग्राउंडही येणार आहे आणि हॉल तिकीट येतील. मग आल्यानंतर गडबड झाल्यापेक्षा आतापासून तयार राहा. शक्यतो आपली नोट्स जी आहे ती पहा, कमीत कमी 3 वेळा वाचून ठेवा, 3 वेळा ना वाचून ठेवा नोट्स, त्याचा भरपूर फायदा होणार तुम्हाला. नोट्सचा 150 रुपये काही मोठी गोष्ट नाही आहे. 150 रुपयात ही नोट्स आपण उपलब्ध करून दिलेली आहे. पहा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे नोट्स वगैरे काही असेल, तुम्ही काढून ठेवलं असेल तर तुम्ही ते वाचा, कारण की शेवटच्या क्षणी मोठे मोठे पुस्तकं वाचू नका पुरव. ठीक आहे. तर पहा, Mumbai चं ही अपडेट होती की ग्राउंड हे पुढे 100% जाणार आहे आणि ही ग्राउंड 15 जुलैपासून होणार नाही. कारण ग्राउंड व्हायचं असतं तर आजपर्यंत हॉल तिकीट आपल्या हाती पाहिजे होतं, परंतु हॉल तिकीट आतापर्यंत भेटलं नाही. ठीक आहे पुरव, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलू Mumbai च्या मेरिट लिस्टबद्दल किंवा कट ऑफबद्दल. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.